हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा जो ब्लॉग आहे ना, हा आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा आणि थोडंसं लेट होते टाकायला कारण मी आलेली आहे गावी, त्यामुळे असो. तर आज आहे ना मस्त घराला आम्ही सजवत आहोत. म्हणजे आज छान असे फुलं वगैरे ह्यांनी आणले होते, मग फुलांचा हार बनवला आणि तोरण वगैरे लावायला सुरुवात केली. तर तुम्ही इथे बघू शकता गेटला पण छान असं तोरण लावलं आणि त्यानंतर दरवाजाला, घरामध्ये जेवढे काही दरवाजे आहेत ते सगळ्या दरवाजांना तोरण वगैरे लावलं. त्यानंतर फुलाच्या माळी वगैरे लावल्या, अशा पद्धतीने लावलेला आहे. तर आता तोरण वगैरे सगळे घराला लावून झाले. त्यानंतर छान अशी पूजा करून घेतली. आणि जेव्हा पण फुलं असतात ना पूजा वगैरे करताना, तर मला पूजा वगैरे करायला खूप आवडते. आणि इथे कलश आहे ना, तर ते तांब्याचा जो तांब्या आहे तो घासण्यासाठी मी टाकला आहे, त्यामुळे मग या तांब्यात तोपर्यंत मी कलश वगैरे मांडलेला आहे आणि छान अशी पूजा वगैरे करून घेतली. तर सकाळी पूजा वगैरे केली, त्यानंतर काही शूट वगैरे करणं झालं नाही, कारण आजचा दिवस होता ना ते खूप म्हणजे धावपळीचा होता, खूप गडबड होती, सगळी कामं करायची होती, त्यामुळे तर स्वयंपाक वगैरे मी करून घेत होते. आणि आज तुमच्यासोबत मी पनीर राईसची रेसिपी शेअर करते. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलं, जिरे टाकले, तेजपान टाकले आणि लसणाची पेस्ट टाकले. नंतर कांदा असतो ना मोठ्या आकाराचा कट केला, तेलामध्ये छान असा फ्राय होऊ दिला. नंतर आधीच मी राईस बनवून घेतला होता, ते राईस यामध्ये ॲड केला, छान असं मिक्स केलं, चवीनुसार मीठ टाकलं. नंतर पनीर फ्राय करून घेतले, छोटे छोटे पीस पनीरचे केले आणि ते यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर हे जे राईस आहे ना, हे तुम्ही दालसोबत खाऊ शकता, वरणसोबत खाऊ शकता किंवा मग पनीरची जी भाजी असते ना, मटर पनीर वगैरे, त्याच्यासोबत खाऊ शकता. खूप छान बनतो, टेस्टी होतो आणि स्पेशली लहान मुलांना खूप आवडतो. तर नक्की मुलांना करून खाऊ घाला. आणि माझ्या तर आयुषला खूप आवडतो, म्हणून मग मी त्याच्यासाठीच बनवला आहे आज आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर केली. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे, खीर बनवलेली आहे. नंतर बाहेर आले, रांगोळी काढली छान अशी. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी अशा पद्धतीने रांगोळी काढलेली आहे. ताईंनो, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर प्लीज ताईंनो व्हिडिओला लाईक करत जा.
आणि रांगोळी कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा.
हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वात पहिले सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर मी ते बघू शकता पिलू किती मस्त दिसतंय. तर कसा दिसायला आपला शिव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता पटकन पूजा वगैरे. तर आता माझं छान असं आवरून झालंय आणि असा आहे आजचा माझा लुक. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर चला आता पटकन मी पूजा वगैरे मांडून घेते.
तर आता पूजा वगैरे मी मांडून घेते आणि मी या पाटावरच पूजा वगैरे मांडणार आहे. आमच्या गावी बघा चौरंगावर पूजा वगैरे मांडतात, पण माझ्याकडे चौरंग वगैरे नव्हता म्हणून मग मी पाटावरच मांडणार आहे. आणि हे जो फोटो दिसतोय ना बघा लक्ष्मी देवीचा, तर हे जे आहे ना हे आम्ही बालाजीहून आणला होता. जेव्हा आमचं लग्न झालं होतं ना त्यानंतर आम्ही पहिल्यांदा गेलो होतो बालाजीला, तर तिथे आम्ही हे महालक्ष्मीचा फोटो घेऊन आलो आहे त्यांनी. तर ह्याच फोटोची आज मस्तपैकी पूजा वगैरे करणार आहे. तर देवीला वस्त्रमाळ घातलं सुरुवातीला फोटोला, त्यानंतर छान असा हार लावलेला आहे. आणि ना लाल कलरचा पूर्णपणे कपडा माझ्याकडे नव्हता पाटावर टाकण्यासाठी, म्हणून मग एक पिवळ्या कलरचा कपडा टाकला मी आणि त्यानंतर ना त्यावर लाल कलरचं पीस टाकलेला आहे. तर मार्केटमध्ये मोठे पण भेटतात असे लाल कलरचे देवासाठी टाकण्यासाठी पीस वगैरे, पण माझं काही जाणं झालं नव्हतं आज, त्यामुळे मग जेवढं ह्यांनी आणून दिलं तर त्यातच पूजा वगैरे करून घेणार आहे. आणि जे काही देवाचे जे भांडे असतात ना बघा, समया असो, प्लेट असो किंवा मग तांब्या वगैरे असो, हे सगळं मी आधीच क्लीन करून ठेवते, कारण त्यामुळे आपलं काम खूप सोपं होतं. कारण पूजेच्या वेळेस मग आयत्या टायमाला सगळं करायचं म्हणलं ना तर खूप वेळ लागतो आणि एक्स्ट्रा काम होतं मग, त्यामुळे मग आदल्या दिवशीच मी सगळं क्लीन करून ठेवलं होतं पूजेचं. तर आता पटापट पूजा वगैरे मी मांडून घेणार आहे. आणि हे जे पानं आहेत ना ते नागिलेचे पानं ह्यांनी मला आणून दिले होते, तर तेच पानं वगैरे लावून छान अशी पूजा वगैरे केलेली आहे. आणि त्यानंतर जे 5 फळ असतात ना बघा ते पण आणले होते, म्हणजे खारे खोबरं वगैरे ते सगळं आता इथे ठेवणार आहे. आणि त्यासोबत दुसरे पण 5 फळं आणले होते, म्हणजे फ्रूट्स वगैरे असतात ते, तर ते पण इथे ठेवलेले आहेत. गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे. साईडला एका पानावर थोडीशी तांदूळ द्यायचे असते, तर ते
तर आत्ताच आमची पूजा वगैरे करून झाली आणि आम्ही फटाकड्या पण थोड्याशा फोडल्या, जास्त नाही कारण बॉम्ब वगैरे कसं ते नाही फोडलं, फक्त सुरसुऱ्या वगैरे जे छोट्या छोट्या. तर आरुनं पण फटाकड्या वगैरे फोडल्या. तर सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला काही बोलायचंय?
हॅपी दिवाळी सगळ्यांना माझ्याकडून.
ठीक आहे. तर आमच्या दोघांकडूनही, आमच्या पूर्ण परिवाराकडून तुमच्या सगळ्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप सुख समृद्धीची आणि आनंदाची जाओ. तर पूजा वगैरे झाली, फटाकडा वगैरे सगळं फोडून झालं आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. तर चला आता जेवण वगैरे करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आता मी बनवत आहे पुऱ्या. तर सुरुवातीला मी कणिक वगैरे मळून घेते, बाकी सगळा स्वयंपाक माझा झाला होता, भाज्या वगैरे, पण पुऱ्या ना गरम गरमच खायला छान वाटतात, म्हणून मग आता गरम गरम सगळ्यांना बनवून देणार आहे. आणि इथे शिव माझ्यापाशी येत होता, तर शिवला घेत घेत मी पुऱ्या वगैरे बनवल्या आणि इथे भाजी पण गरम होण्यासाठी ठेवलेली आहे.
तर आता चपात्या बनवते आणि पुऱ्या पण बनवायच्या. तर आधी 5-6 चपात्या बनवून घेत आहे यांच्यासाठी आणि त्यानंतर पुऱ्या बनवणार आहे.
तर आता पुऱ्या मी बनवतच होते, तेवढ्यात ह्यांनी बोलले की मला पुऱ्या नको आहेत, तर मला चपात्या कर माझ्यासाठी. तर म्हणून मग ह्यांच्यासाठी मी चपात्या वगैरे करत आहे. आणि जी आमची बायडी आहे तिला पुऱ्या खायच्या होत्या आणि मला पण, म्हणून मग आमच्यासाठी मी पुऱ्या बनवत आहे. तर मस्तपैकी गरम गरम जेवण आता ह्यांना मी वाढून दिले. तर आरूला खूप भूक लागली होती, म्हणून मग आरूला आधी मी नेऊन दिलं आणि त्यानंतर आरूच्या पप्पाला देखील वाढलेलं आहे आणि बायडीला देखील वाढलेलं आहे. तर आता इथे तिघही जण जेवण करत आहेत आणि मी गरम गरम पुऱ्या बनवून सगळ्यांना देत आहे. आणि भाजी वगैरे इतकी छान झाली होती ना, तर सगळ्यांनी पुऱ्याच खाल्ल्या, पण चपात्या वगैरे मी बनवल्या, पण आरूच्या पप्पाने देखील फक्त एकच चपाती खाल्ली, नंतर पुऱ्याच खाल्ल्या, त्यांना खूप आवडल्या भाजीसोबत खायला. तर आता मी तुम्हाला सांगते की दिवाळी स्पेशल मेनू आजचा काय आहे ते. तर सुरुवातीला इथे मी बनवलेली आहे खीर, त्यानंतर इथे बटाटा आणि पनीर मिक्स भाजी मी बनवलेली आहे आज, आणि त्यानंतर पनीर राईस आहे, काजू कतली आहे आणि फोडणीचं जे वरण असतं ना बघा, मिरच्या वगैरे टाकून आपण बनवतो सपकवालं ते, त्यानंतर चपाती पण बनवलेली आहे. तर अशी आहे दिवाळी स्पेशल थाली.
तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता माझं जेवण बाकी आहे. तर आता मी जेवण वगैरे करेल. सगळा स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्यांना गरम गरम पुऱ्या बनवून दिल्या. आणि चला यांना विचारते की आजचा स्वयंपाक कसा. तर आताच यांचं जेवण वगैरे झालं. तर कसा झाला होता स्वयंपाक? छान झाला होता. आरू, तुला आवडलं जेवण? ठीक आहे. तर दोघांनी जेवण वगैरे केले.
आणि इथे ना मी थोडीशी दिवाळीचे फोटो तुमच्यासोबत शेअर करत आहे.
आता इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye. भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये.